गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, सागर रामचंद्र पाटेकर यांच्या घरी यावर्षी ऑपरेशन सिंदूर या शौर्यगाथेवर आधारित देखावा साकारला आहे. कारगिल युद्धाच्या काळात आपल्या भारतीय सैनिकांनी हिमालयाच्या थंडगार डोंगरावर प्रचंड संकटाचा सामना करून शत्रूंना हरवलं. त्याच लढाईतलं एक धाडसी पान म्हणजे ऑपरेशन सिंदूर. या मोहिमेत जवानांनी जीवाची पर्वा न करता शत्रूंवर मात केली आणि तिरंगा पुन्हा एकदा अभिमानाने फडकवला. या सजावटीमध्ये आपण पाहतो डोंगर रांगा, सैनिकांचे बंकर, गोळाबारुदाचा आवाज आणि रणांगणावर उभं राहून देशाचं रक्षण करणारा भारतीय जवान. त्याच्या हातात असलेला तिरंगा आपल्याला सांगतो, सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा. गणरायाच्या पवित्र उत्सवात हा देखावा आपल्याला आठवण करून देतो की खरा देशभक्त तोच जो संकटसमयी मातृभूमीच्या रक्षणासाठी उभा राहतो. आज आपण सारेजण या वीर जवानांना सन्मानाने वंदन करतो आणि त्यांच्या शौर्याला मानाचा मुजरा अर्पण करतो.
नमस्कार, माझं नाव श्रावणी मोरेश्वर पाटेकर.
नमस्कार, माझं नाव सागर रामचंद्र पाटेकर. यंदा आम्ही ऑपरेशन सिंदूर हे चलचित्र आयोजित केलेलं आहे. यावर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे चलचित्र आम्ही हे करत असतो. यावर्षी आम्ही आपल्या भारताचं जे आपण घडलेली गोष्टी आहेत ते दाखवलेले आहेत.
जसं की एक ऑपरेशन सिंदूर. आम्हाला असे वेगवेगळे डेकोरेशन आम्ही प्रत्येक वर्षी करत आलो. आमच्या डेकोरेशनला 40-50 वर्ष होऊन गेलेले आहेत. तसं आत्ताच ही घडलेली गोष्ट आहे. आत्ताच आपल्या भारतामध्ये खूप स्त्रियांनी अशा खूप गोष्टी सहन केलेल्या आहेत, त्याही आम्ही एका साईडला दाखवल्या आहेत आणि दुसऱ्या साईडला त्यांच्यासाठी केलेले दुसरं प्रसंग आम्ही जो आयोजित जो रेडी केलेला होता, म्हणजे की ऑपरेशन सिंदूर, तो आम्ही तिथे पूर्ण मांडलेला आहे.
म्हणजे भारताने जसं आपण भारताने आपलं उत्तर दिलं, प्रत्युत्तर दिलं, हे आम्ही तर त्यामुळे दाखवलं, देखावा दाखवला आहे. म्हणजे कसं मिसाईल वगैरे करून परत आपल्या दोन लेडीजनी परत एअरनी जाऊन परत कसं हे केलं आहे ते सर्व दाखवण्यात आलं आहे.
पहिले आपल्या भारतामध्ये जो पहलगाम अटॅक झालेला आहे, त्याच्यासोबतच त्यानंतर त्याच्यावर प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर ही एक प्रक्रिया मांडली होती. तसे आम्ही दोन्ही प्रक्रिया दाखवण्याचा ट्राय केलेला आहे.
तर भारताने प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांच्यावर किती हे मिसाईल वगैरे केल्या आहेत, तर मिसाईल करताना त्यांचे अटॅक पण दाखवले, त्यांच्या बिल्डिंग किती हे झाले आहेत, त्यांची लोकांचे किती हाल झाले ते पण नंतर आम्ही दाखवले. तसं त्याला प्रत्युत्तर दिलं आहे भारताने.